काय लावायचे? विजेची ऑर्डर काढली की करोडो रुपये त्याच्यात खर्च. त्यावेळेला त्यांनी गाडी वळवून एका खेड्यात गेली. गाडी वळसे काय म्हणजे नाही. गावात कुणालाच वाचता येत नाही म्हणजे नाही. गावात शाळा नाही म्हणजे नाही. पाहिजे सर्टिफिकेटमध्येच ए ग्रेड मिळाले काढा.
नमस्ते सर.
हां, नमस्कार सर.
तुम्हाला जो आवडतो तो व्यवसाय शिका, इंजिनिअरिंगमध्ये शिका, पुढे जग.
आपला सातारा शहरामध्ये जो पुस्तकांचा स्टॉल आहे, या स्टॉलला आपण सहभागी झाला आहे. आज शेवट सांगता आहे. काय वाटतं आहे तुम्हाला या स्टॉलला आल्यानंतरनं?
तरुणाने सांगितलेली कविता.
नाही, चांगलं वाटतं आहे. एक नवीन पर्वणी मिळते दरवर्षी
करोनाच्या काळात तुम्हाला माहिती आहे की
हं,
आणि वेगवेगळी पुस्तकं पाहायला मिळतात.
करोनाचे जे फोटो आले पहिल्यांदा वर्तमानपत्रात,
हं.
तसेच आपल्याला आवडीची पुस्तकंही देखील बघायला मिळतात तिकडे.
काटेरी चेंडूसारखे फोटो आले आणि ते सूर्यफुलासारखे दिसत होते, पिवळे.
आज या सातारा शहरामध्ये स्टॉल आहे, तर आपण कुठून आला?
माझ्या बायकोला ते डिझाईन इतकं आवडलं, कापड दुकान जाऊन या प्रिंटची साडी
आमचं तसं स्टॉल आहे, आमचं ऑफिस आहे पुणे आणि मुंबईमध्ये.
इतकं आवडलं. इतकं सुंदर विषय जगात नसेल.
आम्ही मुंबईची ब्रांच सांभाळतो दोघेजण, मी आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आबा सावंत, आम्ही दोघेजण मुंबईमध्ये सांभाळतो.
ते रंगी बेरंगी काटेरी चेंडू,
हं.
रंगी बेरंगी काटेरी चेंडू अंगाभोवती गोंगावू लागले.
रोहन प्रकाशन पुणे म्हणून आपण इथं.
तर या सातारा शहरामध्ये स्टॉलला आज वाचनासाठी कितपत प्रतिसाद मिळतो या या पुस्तकांसाठी?
रंगी बेरंगी काटेरी चेंडू अंगाभोवती गोंगावू लागले. मी हात उगारला तोच त्या काटेरी चेंडूंना
तर तसं ही जी वाचन चळवळ आहे ती चांगल्या मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे.
काटेरी हात
हं,
हिरवे काटेरी, केसरी काटेरी, निळे काटेरी,
जे आयोजकांचे प्रयत्न चांगले आहेत, म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये म्हणजे आवडलेली पुस्तकं कोणती किंवा व्यासपीठावर कसं आपण हे करायचं, ते मी वाचलेल्या पुस्तकामधलं तुम्हाला त्याच्यातला कुठला चॅप्टर आवडला.
हिरवे काटेरी, केसरी काटेरी, निळे काटेरी. त्या सर्व काटेरी हातांनी मला अलगद उचलले, उंच हवेत
हं,
वाचन संस्कृतीसाठी हे जे मंडळ आहे किंवा ही जी संस्था आहे ती खूप मोठ्या प्रमाणात काम करते.
फेकले आणि मी एका झाडाच्या फांदीवर दनदिशी
परंतु आता मोबाईलचं थोडंसं हे
हं.
तो पहिला काटेरी चेंडू म्हणाला,
असल्यामुळे जी नवीन पिढी आहे ती वाचक म्हणून तयार होत नाही.
या झाडावरचे पक्षी
जी होत आहे ते खूप कमी प्रमाणात आहे, म्हणजे जसं पाहिजे.
ह्या मोबाईलमुळं पुस्तकांना किंवा वाचन आहे ते कमी कमी होत गेलं आहे.
त्या झाडावरचे पक्षी
हो, बरोबर आहे.
तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका उंच इमारतीच्या टेरेसवर दनदिशी आदळलो, खरवळलो.
कारण वाचन कमी होत गेलं म्हणजे कसं माहिती आहे, एकतर स्पर्धेचं जग असल्यामुळे मुलांच्या परीक्षा म्हणजे सातत्याने हॅमरिंग होते की अभ्यास करा, अभ्यास करा किंवा मग स्पर्धेमध्ये उतरायचं आहे, तर ते कमी झालं पाहिजे. असं वाचन संस्कृती कमी झालं असं म्हणता येणार नाही, पण जो वाचकांचा जो कल आहे तो कमी आहे.
तेव्हा तो दुसरा काटेरी चेंडू म्हणाला, वर त्या टॉवर खालची झाडे, त्या टॉवर खालची झाडे गेली कुठे?
काही लोक मोबाईलवर वाचतात, काही लोक ब्लॉग वाचतात. वाचन चालू आहे, पण त्याचं माध्यम बदललं आहे.
मी केबलला धरून उठला, तोच त्या काटेरी हाताने मला
कारण आज वाचकांची CD पण आलेली आहे मार्केटमध्ये,
हो,
हवेत फेकले आणि हायवेच्या टोलनाक्याच्या
बाजारमध्ये. कारण ते लावली की त्यानुसारच माणूस श्रवण करतं या.
नक्कीच, बरोबर.
आणि हे कसं या तुमचं पुस्तक प्रत्यक्षात डोळ्यांनी वाचणे हा विषय आहे.
टपावर दनदिशी आदळलो आणि घसरत घसरत सर्व्हिस रोडच्या कडेवर जाऊन पडलो.
आणि जी पुस्तक व्हिडिओ ही आली या ऑडिओ आहे, ते एक म्हणजे दोन्ही माध्यमामध्ये हा वाचनाचा कल हा कमी आहे.
ऑडिओ आहे.
नाही, त्याला असं काय म्हणता येणार नाही, कारण पुस्तक आहे कसं एकदा वाचल्यानंतर ते आपण वारंवार वाचू शकतो.
बोल या हायवे खालची माणसे जोडणारी पौलवाट,
तसं ऑडिओमध्ये तसं नाही होत.
या हायवे खालची माणसे जोडणारी पौलवाट गेली.
ऑडिओमध्ये कसं एकाच ऑडिओमध्ये अलग अलग हे असतात, टॉपिक्स असतात. आता एक वाचल्यानंतर तासाभराने दुसरा टॉपिक आपण वाचतो.
मी खालीवरून उठला तोच त्या काटेरी हाताने मला पुन्हा अर्धवट उचलले, उंच हवेत फेकले आणि संसदेत जाऊन मी जनदिशा हाताळलो.
तसं पुस्तकांमध्ये नाही. पुस्तकामध्ये एका टॉपिकवर किंवा एका जनरेशनवर ते पुस्तक असतं किंवा एका कथेसंग्रहावर ते पुस्तक चालत असतं.
कळवळ माझ्या भोवती घोंगावणारे ती काकड्याची ही दिशा सभागृह रिकामे झाले.
तर त्याच्यामुळे जी वाचनाची रुची आहे ती ऑडिओ ऐकणे किंवा मोबाईलवर वाचण्यापेक्षा पुस्तकं वाचणं जास्त महत्त्वाचं.
तेव्हा तो चौथा काटेरी शब्द
आणि प्रत्येक व्हरायटीचे पुस्तक आपल्याला भेटतील, पण ॲडिओ पुस्तक हे कवचितच भेटणार आहेत.
बोल. बोल या सभागृहात,
हो, नक्कीच.
ज्यांना हे काढले, प्रकाशित केले त्यांचंच हे मिळणार आहे.
बोल या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले.
पण पुस्तकं अनलिमिटेड आणि पाहिजे तेवढी पाहिजे त्या प्रकाशनाची किंवा लेखकाची आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ह्या विषयावर काय म्हणताय?
या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे?
नाही, कसं आहे माहिती आहे की ह्याच्यामध्ये आता 100 जवळपास स्टॉल आहेत आणि 100 स्टॉलमध्ये साधारण एक 300-400 प्रकाशक आहेत,
मी राजत उठला. तोच त्या काटेरी हाताने मला पुन्हा उंच हवेत फेकले आणि मी एका हॉस्पिटल बाहेर उभ्या असलेल्या ॲम्ब्युलन्सवर जनदिशा मी घसरत घसरत ऑक्सिजनच्या सिलेंडरवर जाऊन पडलो.
300-400 विविध प्रकाशनाच्या संस्था आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक लेखक आहेत, त्याच्यामध्ये ग्रामीण साहित्य आहे, सगळ्या प्रकारचं साहित्य इथे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे ऑडिओ ऐकण्यापेक्षा ही पुस्तकं वाचणे खूप क्रमप्राप्त राहील असं मला वाटतं.
कळवळ तेव्हा तो पाचवा चेंडू मला पाचवा काटेरी चेंडू
आत्ता आपल्या स्टॉलला कोणकोणत्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आहेत?
ना, आमच्याकडे सगळ्याच प्रकाशनची, फक्त आमचे रोहन प्रकाशनचीच पुस्तकं आहेत.
बोल तुझा ईश्वर राहतो,
आम्ही इतर प्रकाशकांची पुस्तकं ठेवत नाही.
बोल तुझा ईश्वर राहतो कुठे?
पण आमच्याकडचे विषय भरपूर आता ज्वलंत विषय आहेत.
शोध घे, शोध घे, अन्यथा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
जसं आता साहित्य अकादमी काळे कोरडे सखदेव नामे आला, प्रणव सखदेव आहे. त्याच्यानंतर असा घडला भारत 1947पासून 2012पर्यंत कसा भारत घडत गेला ते आहे.
आपल्याला हवा असलेला ईश्वर आपल्या आवडत्या ग्रंथाद्वारे आपणच शोधायचा, आपल्या आपणच शोधायचा.
याने घडवलं सहस्त्रक, म्हणजे 1000 व्यक्ती आणि 1000 वर्ष ह्याच्यामधले जेवढ्या जे जे नवीन बदल घडत गेले तसं तसं ते पुस्तकामध्ये आम्ही मांडणी केलेली आहे.
कुणाच्या भरवशावर राहू नका, शाळेच्या भरवशावर राहू नका, कॉलेजच्या भरवशावर राहू नका, कुठल्या आमदार खासदाराच्या भाषणाच्या भरवशावर मुळीच राहू नका.
त्याच्यानंतर अजून बरेच यशवंतराव चव्हाणची पुस्तकं आहेत, नारायण धारपांचे नवीन पुस्तकं आले आहेत.
माझ्या भरवशावर सुद्धा राहू नका.
तसं नवीन जुन्या लेखकांना आम्ही प्राधान्य देतो आणि विविध विषय आहेत.
मी माझे फक्त तुमच्या मार्ग तुम्ही शोधू शकता.
आत्ताचा ज्वलंत विषय आहे खुलूस आहे, जे रेड लाईट एरियावर आहे.
आणि ते तुम्हाला करता येणार. तुम्ही काय कलेक्टर झालं पाहिजे किंवा काहीतरी पंतप्रधान मुख्य असं काही नाही.
त्याच्यानंतर कूस आहे, जे ऊस तोडणी कामगारांचे प्रश्न त्याच्यात मांडलेले आहेत.
कुठल्याही प्रकारची तुम्ही करू शकता.
विंचवाचं तेळ हे पण एक ग्रामीण भागातील एक कादंबरी आहे आमच्याकडे.
तुम्ही कधी स्पोर्ट्समध्ये खेळलो, तुम्ही चांगले खेळाडू होऊ शकता, चांगले कुस्तीगीर होऊ शकता.
त्याच्यानंतर ऋषिकेश गुप्तेंची पुस्तकं बऱ्या प्रमाणात आहे.
आता आपण सांगितलं की ऊसतोड्यांच्या किंवा
कुठल्याही
ऊस
पुस्तकं आहेत, ह्यांच्या विषयावर तुम्हाला काय थोडं बोलता येईल काय हो?
आपल्या विभागात
तर त्याच्यामध्ये काय होतं की ऊस तोडणी हे कामगार आहेत ना, ते स्थलांतरित असतात की आज ह्या ठिकाणी काम केलं तर उद्या 4 दिवसांनी ते दुसरीकडे जातात आणि त्यांचं स्थलांतर
आणि सगळ्या देशात तुम्हाला ते होऊ शकतं. फक्त सगळ्यात मेहनत फक्त टेकड्यांच्या मागे लागू तेव्हा जे हवा ईश्वर ग्रंथात आहे, त्या आवडत्या विषयाच्या ग्रंथाचा हसू नका.
रेग्युलर होत असल्यामुळे त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न एकतर निर्माण होतो किंवा त्यांचे जे प्रत्येक जिल्ह्यावाईज किंवा प्रत्येक गावावाईज त्यांचं जे वातावरण बदलतं किंवा तिथली परिस्थिती बदलते आणि त्या परिस्थितीला तोंड कसं द्यावं किंवा काय त्यांची विवंचना असेल ती वेगळ्या पद्धतीने मांडता येते.
भविष्यात निश्चित उज्ज्वल होईल. पुन्हा एकदा या आयोजन समितीला चांगला आयोजित केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.
कारण का की प्रत्येक गावात गेल्यानंतर त्यांच्याकडे एक मजूर म्हणून बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. तर त्याच्यामुळे तिथे काम करणाऱ्या महिलांचे प्रश्न वेगळे असतात, तिथे काम करणाऱ्या तरुणांचे प्रश्न वेगळे असतात, तिथे काम करणाऱ्या ज्येष्ठांचे प्रश्न वेगळे असतात किंवा तरुण मंडळी जर का ती ऊसतोडीच्या कामासाठी जर गावातून बाहेर गेली तर घरचे जे वयस्कर वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्याकडे बघण्याचा म्हणजे त्यांच्याकडे वेळ त्यांच्याकडे नसतो, मग त्यांचे परत प्रश्न निर्माण होतात.
कारण त्यांचे आज खूप बिकट अवस्था आहे.
नक्कीच.
कारण काय आहे माहिती आहे का, त्यांचे राहण्याची सोय आज एका ठिकाणी आहे तर उद्या कामाची सोय दुसऱ्या ठिकाणी आहे.
दुसऱ्या ठिकाणी
पुन्हा ती राहण्याची सोय किंवा कामाची सोय किंवा त्याच्या शिक्षणाची मुलाच्या, त्यामुळं हा जो व्यावसायिक आहे तो कामगार आहे तो शिक्षणापासून वंचित होत गेलेला आहे.
वंचित नक्कीच.
आणि यावरती कुणी कुठलंही काय त्यांना मार्गदर्शन देत नाही किंवा त्यांच्याकडं कुणीही शिक्षणाबद्दल किंवा कुठली विचारपूस किंवा कुठलंही काय करत नाही. तर तुम्हाला या विषयावर काय मत आहे?
त्यांचं म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी शिक्षणाची चळवळ चालू आहे, तर त्यांच्यासाठी वेगळं काही कोण संस्था करत असतील तर त्याच्या संदर्भात कल्पना नाही, पण तसं व्हायला पाहिजे की बाबा जर काही ऊसतोडी लोकांची जर लोकं कसं त्यांचा एक सीझन असतो, पर्टिक्युलर पिरियडमध्येच ते ऊसतोडीचे कामगार करतात, त्या पिरियडमध्ये त्यांच्या शिक्षणाची जिम्मेदारी किंवा जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
लवकरच ह्या ऊसतोड्यांचा
प्रश्न
प्रश्न मार्गस्थी लावण्याचा या Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून लवकरच होणार आहे आणि आपण पाहायला देखील विसरू नका.
आदरणीय साहेबांच्या एवढ्या सुंदर चारोळ्यानंतर आणि भाषणानंतर ताईंचा विषय काय बोलणार,
Vikas Nale यूट्यूब चॅनल अतिशय सविस्तररित्या ऊसतोड्यांच्या मुलांचा प्रश्न, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न कशा पद्धतीनं कशा प्रकारे दूर करता येईल हे देखील लवकरच दाखवलं जाणार आहे.
तरी देखील एक औपचारिकता म्हणून अध्यक्षांनी थोडंसं बोलायला. ग्रंथ महोत्सवाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय रामदासजी फुटाणे साहेब,
ह्यांच्यासाठी काहीतरी झटण्याचा प्रयत्न स्वतः आपण करतोया आणि करत राहू. तर या विषयावरती जास्त मी काय बोलत नाही, तर होऊन जाईल हे विषय लवकरच मार्गस्थी.
या ग्रंथ महोत्सवाचे सगळे आधारस्तंभ माझे मित्र यशवंतराव डॉक्टर राजेंद्र माने साहेब, मनसून ताई,
धन्यवाद साहेब. धन्यवाद साहेब. कारण पहिली बाईट आहे माझी.
पुस्तकाची स्लिप घेतलेली. आम्हाला एका केबिनमध्ये बसायला लावलं, तिथं बँकेत जसे नंबर येतात तसे नंबर यायचे लोकांचे आणि खालून क्रेननं पुस्तकं यायची. हे पाहून मी आश्चर्यचकित झालो होतो. आणि ते सगळं वाचताना असं लक्षात आलं की खऱ्या अर्थानं पहिला ग्रंथालयाचा पाया हा बडोद्यामध्ये घातला गेलेला आहे. संस्कारानं मनाची, वाचनानं बुद्धीची आणि कष्टानं मनगटाची मशागत होते आणि मगच मन, मेंदू आणि मनगट खंबीर असणारे विद्यार्थी असतील, नागरिक असतील आणि समाज तयार होतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये वाचनाला खूप मोठं महत्व आहे. संस्कारानं मनाची, संस्कार कुठं घडतात? संस्कार शाळामध्ये घडतात, महाविद्यालयांच्या मध्ये देतात. पण माझी अशी धारणा आहे की जे संस्कार आहेत ते संस्कार खऱ्या अर्थानं घरामध्ये झाले पाहिजे.
केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये, आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात वाणी गोड हवी, जाणाऱ्याला मनात फिरून येण्याविषयी ओढ हवी. ऐसा प्रेमळ माणुसकीचा झरा वाहावा मनामध्ये, आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानांची, ज्याची त्याला द्यावी जागा वय पाहुणी मानाची. भांड्याला लागतेच भांडे, विसरून जावे क्षणामध्ये, आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये. आपला पाय जर दुसऱ्याला लागला तर आपण नमस्कार करत नाही आणि हे आपला छोटा भावंड जेव्हा पाहतं तेव्हा तेही ते अनुकरण करतं. घरामध्ये वर्तमानपत्र येतं, नाना पेपर वाचत असतात, एक छोटासा नातू तिथं जवळ जातो, नानांचं लक्ष नसतं आणि मग तोही नक्कल करायला लागतो आणि उलटा पेपर करून तो पेपर वाचतो. हे संस्कार. पण त्याला वाटतं की आपण हे वाचलं पाहिजे. घरामध्ये मोठे जर वाचत असतील तर.